पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये एका स्कूल बसचा भीषण अपघात झालाय. वाघोली येथील रायडिंग स्टार या शाळेची ही बस होती. ही बस झाडाला धडकल्यामुळे हा भीषण अपघात झालाय. या अपघातात बसमधील काही विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. याबाबत लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणीकंद पोलीस करत आहेत.